सांगाल आज रेणुका माता मंदिराचे दर्शन करून आजच्या प्रचाराची तुम्ही सुरुवात करत आहात काय वाटतं प्रभागात तुम्ही खूप वर्ष काम केलेलं आहे प्रभागाच्या खूप काय समस्या आहेत कशा सोडवणार भारतीय जनता पार्टीचे आम्ही जे चार अधिकृत उमेदवार आहेत महेश माळवतकर सर जीवकपाल हिवराळे आमच्या ज्योती मुकेश जैन आणि माझी आई सौ रत्नप्रभा रमण चित्ते यांना पार्टीने तिकीट हे उमेदवारी मागच्या तीस वर्षापासचा आमचा प्रवास पार्टीतला प्रवास आणि जनतेतला प्रवास तो समोर ठेवून आम्हाला या चार लोकांना आम्हाला उमेदवारी दिली आम्ही मागच्या जवळपास दहा अकरा दिवसापासनं आम्ही या प्रभाग सात मध्ये आम्ही प्रवास करतोय घरोघरी लोकांकडे जातोय आम्हाला इतका मोठ्या प्रमाणात प्रचंड प्रतिसाद आहे आम्ही ही चारही लोक आपल्या माध्यमातून सांगायचा प्रयत्न करतो की काम आम्ही कामाची माणसं आहेत म्हणजे आम्ही आमचा कार्यकाळ माझा कार्यकाळ दोन हजार वीस ला संपला होता परंतु माझ्या वार्डातल्या माझ्या प्रभागातल्या लोकांना हे माहितच नव्हतं की याचा कार्यकाळ संपलाय संपल्यावर हो। त्यामुळे अविरत सेवा मी ह्या जनतेला दिली महेश बाळतकर सर असतील त्यांच्या श्रीकृष्णनगरमध्ये असेल आमचे मित्र मुकेश जैन त्यांच्या त्या स्वामी विवेकानगरमध्ये असेल आमचे मित्र जीवकपाल हिवराळे हे शिवरेरीपल्ली कॉलनी असेल नगर असेल हे आम्ही ह्या विस्तृत प्रमाणात आम्ही या भागात काम करत होतो जनतेचं प्रेम हे शंभर टक्के आमच्यावरच आहे आणि पंधरा तारखेला मतदान हे आदरणीय आमचं नेतृत्व केंद्रीय नेतृत्व आदरणीय मोदी साहेब आणि आमचे सर्वांचे नेते फडणीस साहेब आणि आमचे या शहरातील आमचे नेते ने, आदरणीय अतुलजी सावे साहेब डॉक्टर भागवत कराड साहेब संजीव व केनेकर शितोळे साहेब श्रीजी बोराळकर सर्व आणि त्याचप्रमाणे सर्वात मोठा आमचा कार्यकर्ता आमची भूतरचना त्यामुळे आम्ही ही लढाई लढतोय ही जनतेसाठी लढतोय मला नगरसेवक व्हायचं मला काहीतरी करायचं असं नाही आम्हाला नगरसेवक व्हायचं चा, चार लोकांना तर फक्त जनतेची सेवा करण्यासाठी आम्ही लढलो आम्ही सत्तेत असतानाही लढलो पाण्यासाठी मला आठवतं की स्वतः नगरसेवक असताना त्र्यंबक तुपे महापौर होते सत्तेत असतानाही सा, जनते मी जनतेसाठी पाण्यावर लढलो आपण त्याचे सर्व साक्षीदार आहात आम्हाला शंभर टक्के जनतेवर विश्वास आहे की आम्हाला परत एकदा मी असेल महेश सर असतील जीवकपाल हिरोळे असतील आणि आमच्या ज्योतिताई जैन असतील आम्हाला भरघोस मताने या भागामध्ये मोठ्या प्रमाणात आम्हाला या भागातून घेऊन देणार आहे मतदारांना शेवटचा प्रश्न काय आवाहन करणार की पंधरा तारखेला मतदान होणार आहे लोकांमध्ये खूप उत्साह आहे तुमच्या मी मतदारांना एकच आवाहन करतो की आम्ही हे चार लोक की काम करणारी लोक आहेत आणि आमची टॅग लाईन आहे ही आत्ताची टॅग लाईन नाही आहे आमची लाईन आहे दोन हजार दहा दोन हजार पाच पासन चोवीस बाय सात आम्ही जनतेसाठी चोवीस बाय सात उपलब्ध आहे फक्त निवडणूक हे नाही आता बरीच लोक येतात निवडणूक पुरते येतात परत वेळात जाऊन बसतात परंतु आमची टॅगलाईन आहे जनतेसाठी चोवीस बाय सात कधी उपलब्ध कधी फोन उचलतो आम्ही आणि आम्ही जनतेसाठी समर्पित भावनेने काम करणारे आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत आमचे अ गटात जीवकपाल भीमराव हिवराळे ब गटात माझी आई सौ चित्ते रत्नप्रभा रमन क गटात आमचे ताई सौ ज्योती मुकेश जैन आणि ग गटात महेश शिवाजीराव माळवतकर सर हे असे आम्ही चार अधिकृत उमेदवार आम्ही या प्रभाग साथमध्ये आहोत भारतीय जनता पार्टी छत्रपती संभाजीनगर प्रभाग सातशे आम्ही चारी उमेदवार आज रेणुका मातेच्या दर्शनाने यन नाईन एल शिवाजीनगरमधील पाचशे कुटुंबांच्या भेटीला प्रत्यक्ष निघालो आहे गेल्या तीन तारखेपासनं आज आमची सतरावी एक प्रकारची फेरी आमच्या प्रभागात चालू आहे आणि या माध्यमातून पाच हजार कुटुंबाशी आमच्या टीमने आमचे सर्व कार्यकर्ते आमच्या महिला भगिनी आणि आम्ही चारी उमेदवार प्रत्यक्ष लोकांच्या भेटीला जात आहोत आणि आता नितीन भाऊंनी सांगितलं तसं आम्ही फक्त निवडणुकीपुरतं लोकांच्या भेटीला जात नाही तर वर्षानुवर्ष आम्ही चोवीस बाय सात जसं नितीन भाऊंची टॅग लाईन आहे याचा वापर आम्ही सगळेजण प्रत्यक्ष लोकांचे ड्रेनेज लाईट रस्ता पाणी एमईसीबीचा विषय असेल पोलीस स्टेशनचा विषय असेल कोणत्याही प्रश्नास आम्ही सातत्याने लोकांत बरोबर आहे म्हणून आमचा वॉर्ड भारतीय जनता पार्टीने तीन वेळेस जिंकला आहे नितीन चितटेंचा वॉर्ड तीन वेळेला जिंकला आहे आणि आमचे मुकेश जैन यांच्या नेतृत्वाखाली आज स्वामी विवेकानंद नगर आणि जीवकपाल हिवराळे यांच्या नेतृत्वाखाली शिवनेरी कॉलनी वॉर्डात आम्ही आमच्या पक्षाचं संघटन अतुल सावे साहेब कराड साहेब चितोळे साहेब संजय यांच्या मार्गदर्शनाखाली भक्कम उभं केलंय आणि म्हणून मला विश्वास आहे सात तारखे तर्क, पंधरा तारखेला जेव्हा प्रत्यक्ष निवडणूक होईल आणि सोळा तारखेला जो निकालाचा दिवस आहे या प्रभाग सात मध्ये चारी कमळ चिन्हांचा चारी उमेदवारांचा दणदणीत मोठ्या मताने विजय झालेला असेल इतकं सांगतो